नमस्कार, मी प्रणाली मोरे. लोकमत फिल्मीच्या मंचावर आज आपण भेटणार आहोत एका अशा व्यक्तीला आणि निमित्त आहे नवरात्रीचं. अर्थात नवरात्रीचा आजचा पहिला दिवस आहे आणि आपल्या सोबत आहे shiv thakare. Shiv, तुझं खूप खूप स्वागत आमच्या जागर शक्तीचा या कार्यक्रमामध्ये. मला आत्ता आपण आलोय महालक्ष्मी देवीच्या मंदिरात.
महालक्ष्मी मंदिर.
आम्ही आहोत मुंबईचं आराध्य दैवत आणि समुद्राचं जे रक्षण करते, जिथनं शत्रू येणार आहे तिथे ती ठामपणे उभी असते आणि आतमध्ये आलेल्याला मारून बाहेर पाठवते, ज्याचा अनुभव आपण सगळ्यांनी घेतलाय.
बरोबर, येस, बरोबर बरोबर
त्या महालक्ष्मी मंदिरात आपण आहोत. तू देवीचा किती उपासक, अर्थात आपण सगळेच भक्त आहोत, पण असं म्हणतात ना, आपल्या खूप खास असते ती, जवळची असते, कारण ती आई असते.
बरोबर बरोबर बरोबर.
काय सांगशील?
तर जसं तू बोलली ना लास्ट लाईन, आई असते, तर माझी महालक्ष्मी माझ्या घरून सुरू झाली आहे, जिने मला अ, ताकद दिली आहे, मला स्वप्न बघायची शक्ती दिली आहे.
हम्म.
माझ्या घरी त्या चार महालक्ष्मी आहे. एक माझी आजी आहे, एक आई आहे, ताई आहे आणि ताईची डॉटर आहे. तर मी असं मी ऐकलं होतं की ती आपली ताईची जी मुलगी आहे त्याच्या पाया लागल्याने ना आपलं खूप मोठं ब्लेसिंग मिळतं.
हम्म
तर मी कुठलीच गोष्ट नाही सोडत, तर पहिले ह्या घरच्या महालक्ष्मीच्या पाया लागतो.
हम्म
आणि आमच्या अमरावती ना अंबादेवीमुळे अमरावती आहे, कुंबा अंबा असं ते अमरावती झालंय.
हम्म हो.
अं, तिथे मेन अंबादेवी आणि एकविरा देवी यांचं मोठं मंदिर आहे छान आणि जागृत आहे.
हम्म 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 हम्म
तर मी फिफ्थ सिक्समध्ये असताना ऐकलं होतं की माझ्या आईला आपल्या अंबादेवीला जे मनापासून मागाल, तर मी दर ट्यूजडेला सायकलनी, वारा येऊ दे पाऊस येऊ दे तिथं जायचो की माझं स्वप्न पूर्ण कर. मला माहीत नाही होते नाही होत, तर मी जे काही आहे त्या अंबादेवीमुळे की तिथे मी आताही मी गेलो समजा घरी ना, आज लकीली ट्यूजडे आम्ही, आणि तुम्ही फोन केला की मला सांगितलं प्रियाने की असं असं आहे, एक आपण महालक्ष्मी मंदिरात जाऊ का, म्हटलं जाऊ जाऊ, आज ट्यूजडे आहे.
हम्म <laughs>
<laughs> तर मला माहीत आहे आणि माझ्यावर खूप आशीर्वाद आहे लक्ष्मींचा, सगळ्या महालक्ष्मींचा, माझ्या आपल्या घरच्या असू दे की आपल्या मंदिरातल्या असू दे.
हम्म हम्म.
हां, बरोबर बरोबर बरोबर
स्त्रीची वेगवेगळी रूपं आहेत आणि आपण स्त्री शक्ती जे म्हणतो की ती कधी माता असते तर कधी तिचं एक रागावलेलं रूपही आपण पाहतो.
बरोबर
या सगळ्या रूपांविषयी तुला काय वाटतं? कारण आज समाजात तुझ्या अवतीभोवती कामाच्या निमित्ताने म्हण, घरात म्हण, ज्या स्त्रिया वावरतात त्यांच्याविषयी तुला काय म्हणायचं आज त्या स्त्री शक्तीविषयी?
मला मला असं वाटतं की हा जो चक्र आहे जो चल चालतोय आपला, तो त्यांच्यापासून सुरू होतो, त्यांच्यापासून एंड होतो.
हम्म.
ते जगणं शिकवतात. मला जास्ती माहिती नाही, मी माहिती नाही, बट असं म्हणजे प्रियसी किंवा बायकोच्या रूपांमध्ये ते एक शिस्त लावतात. आई मोठं होताना तुम्हाला एक संस्कार देऊन हे करते आणि असे छोटे छोटे आपले आहेत, पण ते तू बघ ना, एक कॉमन गोष्ट आहे स्त्री.
हम्म.
फक्त मला कुठेतरी असं वाटतं की आता ती डेफिनेशन कुठेतरी हललेली आहे.
हम्म.
ते दोन्ही पुरुष असू दे महिला असू दे, आता आजूबाजूची स्त्री मला आहे त्या आतून देवीच, पण काहीतरी गोष्टी त्यांच्या त्या आपल्या या जनरेशनमध्ये मॉडर्नच्या चक्करमध्ये काहीतरी आपण विसरत चाललोय.
हम्म, हम्म, हम्म.
आणि मी लकी फील करतो मला की मी ज्या जनरेशनमधून आलो आहे किंवा जी आई आपली जी हा म्हणते ते लुगडं, ती साडी, ते संस्कार आणि ती श्रद्धा देवावरची.
हम्म. हम्म.
आजकाल आपण खूप मॉडर्न कम्प्युटर आणि बाकी सगळ्या ज्या ज्या मोबाईल असू दे, नवीन नवीन खूप आपल्याकडे हे येतात की ज्यांनी आपण खूप इझिली सगळं सर्वाईव्ह करतो, पण त्यात ना त्या गोष्टी विसरत चालल्या.
हम्म.
ते माहीत नाही मी जास्ती ओल्ड सारखं बोलतोय, पण मला ना घरून माझ्या आजी आहे ना माझ्या घरी, तर मला ना खूप असं ते मातीतून ना गावात जातो ना मी, आणि कुठेही जाऊ ते मला महाराष्ट्रात कुठेही जावं खूप प्राऊड फील होतं की तर त्या दिसतात मला, आणि त्याच्यावर एक दोन शब्द बोलतील ना कुठला मोठाही मोटिवेशनल स्पीकर नाही बोलू शकत.
हम्म, हम्म, हम्म.
मला वाटतं की त्याच देव्या ज्या जागृत आहे आपल्या घरच्या देव्या, त्यांना जर तुम्ही पाया लागून जपलंय ना तर मंदिरातली देवी खुश होऊन जाईल.
हम्म, हम्म. निश्चित निश्चित. इतक्या स्त्रिया आपल्या आजूबाजूला आहेत आपण पाहतो, पण त्यातल्या अनेक काही बऱ्याच जणी आहेत ज्या प्रेरणा देत असतात. मग अगदी तुझ्या क्षेत्रातलं एंटरटेनमेंट इंडस्ट्रीमधलं असू दे की वेगवेगळ्या क्षेत्रातलं असू दे, आवर्जून तुला अशा काही जणींची नावं इथे मोठ्या व्यक्तींची घ्यावीशी वाटते त्या स्त्रियांची, की त्या प्रेरणा देतात, त्यांच्याकडे बघितलं की इन्स्पिरेशन मिळतं.
बरं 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 बरोबर. बघ मला मला पर्सनली असं वाटतं ना की इंडस्ट्रीतल्या काही असं की आपण जे नेहमी असे नावं घेतो ज्या फेमस आहेत, त्या आधी ऑलरेडी कुठेतरी कुठला तरी एका लेवलवर पोहोचल्यात.
हम्म. हम्म.
पण मला असं वाटतं की तू जेव्हा आपण आता येतोय ना की एक आजी असेल एखादी जी फुलं विकत असेल, ती प्रेरणा देईल आपल्याला.
हम्म. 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 हम्म.
ती नेहमी हसत राहते, सकाळी सहाला चारला उठते, किंवा आपल्या दादरमध्ये ते आपला जे मार्केट आहे दादरचं फुल मार्केट असू दे.
फुल मार्केट, हम्म. भाजी मार्केट, फुल मार्केट.
आणि मला खूप अशा ना जेव्हा मी भेटतो ना ते अर्धे ओळखतात की अरे हा शिव आहे. आणि जेव्हा ते असे करतात ना की बाळा खूप मोठा हो, काही नाही माझ्याकडनं ना मी काही देत त्यांना की कुठे काही असं काही संबंध आहे, पण मला वाटतं छोटे छोटे लोक मला ज्या इंडस्ट्रीतल्या ते ऑब्व्हियसली त्यांच्या कामा थ्रू हे प्रेरणा देतात.
हम्म.
पण मला सगळ्यात जास्त प्रेरणा देते हे जे लोक असतात ना, आणि जेव्हा यांना भेटतो ना यांच्या डोळ्यात ती खरेपण आहे.
हं, हं,
त्याच्यात कुठेच मला हे नाही दिसत की जस्ट एक स्माईल देऊन काहीतरी एक लाईन आहे जी स्क्रिप्ट सारखी वाटते.
हं, हं, हं.
सॉरी टू से, मी कदाचित जास्ती ब्लंट बोलतोय, पण जेव्हा मी हे बघतोय ना की खूप छोटे, मतलब काहीच त्यांना आजूबाजूने कुठलीच काय म्हणू त्याला लालच नाही, काहीच म्हणजे हे हवं आहे ते हवं आहे काहीच नाही.
<chuckles> हं, हं.
किंवा मला एक लोखंडवालामध्ये एक छोट्या मुलांचा एक ग्रुप आहे, जे एक ती छोटी मुलगी आहे त्याच्यात, ती नेहमी मी दिसलो की खूप खुश होते, गाडीत येऊन बस हक्काने बसते.
हं, हं, हं. <chuckles>
ते अशी काहीतरी विकत, टिश्यू वगैरे विकत असतात. शुभया अरे सुना, पुरी स्टोरी सांगेल मला. मग ना मग कोणी विचारलं की कोण आहे, तर ती खूप सांगते प्राऊडनी, हमारे shiv thakare भैया आहे, असं आहे तसं आहे. आणि ती खूप गोड गाते, म्हणजे तिचा आवाज खूप गोड आहे.
हं.
तर मला हे छोटे छोटे लोक खूप प्रेरणा देतात, जे ज्यांच्यात खरेपण आहे, त्यांच्या डोळ्यात खरेपण आहे, इथून खूप खरेपण आहे, जे आजकाल खूप कमी लोकांमध्ये आहे.
हं, हं, हं.
मुंबईत खूप लोक आहेत, आपले लोक आहेत, काही काही लोक आहे की जस्ट वो ट्राय कर रहे की आपण असं वागूया, पण जे त्यांना एफर्ट नाही घ्यावं लागत ना, की एफर्ट्स नाही घ्यावं लागत, अरे यार, ते लोक मला खूप जास्ती प्रेरणा देतात.
हं, हं, हं. हं.
आणि मला असं वाटतं की मी दे देवीचरणी हीच प्रार्थना करतो की मला कधीच तसं काहीतरी नको करू, मला तो खरेपणा कधीच माझ्यातून हरवून नको जाऊ दे.
निश्चित. कामानिमित्ताने तू मुंबईत आता इतकी वर्ष आहेत.
जी
मुंबईत अनेक देवळं आहेत, मोठमोठी देवळं आहेत आणि अ, अ, तू किती देवींच्या मंदिरांना भेट the less की आज महालक्ष्मीच्या मंदिरात तू या आधी आलायस का?
हो, बरोबर बरोबर. महालक्ष्मीला मी माझी माझी जर्नी बिग बॉसची सुरू व्हायच्या आधी मी इथे येऊन ते नवस मन्नत माग ते मागून गेलो आहे.
ओ. हं, हं, हं.
आपले सिद्धिविनायकला गेलो आहे. म्हणजे म्हणजे मला असं वाटतं की मला खूप श्रद्धा आहे माझी. तर आणि मी पुन्हा मग जेव्हा बिग बॉसमधून आलो तेव्हाही आलो आहे मास्क वगैरे लावून.
हं.
आणि मग जे लोक ओळखतात तेही आवडतं मला, की जेव्हा मी आलो होतो आधी तेव्हा मला कोणीच नव्हतं ओळखत लाईनमध्ये, आणि जेव्हा पुन्हा माझी विश पूर्ण केली देवीने तेव्हा मग खूप लोक मला अरे shiv thakare, आता येताना ज्या काकू वगैरे होत्या, आवडतं मला.
हं, हं. हं. हो. हं, हं, हं. हं, हं. म्हणजे तुझ्या घरी अ, सण उत्सव खूप मोठ्या प्रमाण छान पद्धतीनं साजरं केले जातात, पारंपरिक पद्धतीनं.
बरोबर बरोबर
तू गणपती तुमच्याकडे असतो.
बरोबर.
मला आत्ताच तू म्हणालास की आमच्याकडे घटही बसतात.
घट बसते.
तर कसा माहोल असतो एकंदरीत अमरावतीत आणि तुझ्या घरी?
हां, गणपतीचे दहा दिवस पूर्ण पूजा पाठ, सकाळी उठणं. आम्ही जर चुकून आठ वाजता म्हणजे तिथे लेट आहे, इथे बारा म्हणजे लेट वाटतं मला, तिथे आठ म्हणजे लेट आहे.
हं, हं, हं. लेट हो.
हा, तर आजी उठेल, फुलं तोडून आणेल, दुर्वा आणतील.
हं.
मग दोन तीन दिवस त्यांनी मला म्हणेल की फक्त गणपती आणून बसवायचे नसतात, तर दुर्वा त्यांची त्यांची सेवा पण करावं लागते.
सेवा करायची असते. हं.
मग जेव्हा आता जेव्हा घट बसतो ना तेव्हा तो नऊ दिवस ते दिवा विझू नाही द्यावं लागत. मग सकाळी झाकटीत तो जी जे ती पूजा आहे ती आपण झाकटीत चार वाजता, तर तेव्हा मला काही करून उठावंच लागतं.
हं, हं.
मग मला माहिती पडतं घट आहे, पण तेव्हा ते असतं ना की चल पाया लाग आणि मग उचलून सगळे न उठता ते सगळी प्रोसेस आहे, मला अर्धी नाही माहिती. मला एवढं माहिती की पाया लागायचं. <laughs> गणपती बाप्पाचं माहिती मला काही गोष्टी, घट जेव्हा बसते पण खूप छोट्या छोट्या गोष्टी आई करते, खूप श्रद्धेने करते, तर मला मजा येते.
हम्म, हम्म.
घरात पूजा आहे ना, मला अर्ध्या गोष्टी नाही समजत, समजा समजत नाही की माहिती नाही, पण मला ती घरात कुठेतरी ती एनर्जी जेव्हा चेंज होते ना, तर मला आवडतं की असं.
हम्म, हम्म.
आणि जेव्हा एखाद्या दिवशी मला आम्ही विचारतो, आई ही पूजा आहे ना आज, आज हे पात्र ठेवायचं ना आपल्याला, आज नाही येत, येत नाही नंतर आहे, तर मला आवडतं.
हम्म, हम्म. <laughs> हम्म, हम्म, हम्म.
मला असं वाटतं की घरात त्या गोष्टी हव्या आहेत.
निश्चित. अ, जसं आपण म्हणतो की देवीची ऊर्जा, देवीची शक्ती, देवी एक छान वाटतं आणि आपण जे मागतो ते नकळत आपल्या ह्याने ती पूर्ण करत असते.
हां हां शंभर टक्के शंभर टक्के.
तुझ्या आयुष्यात तुला असे काही अनुभव जे तुला आवर्जून इथे सांगावेसे वाटतात, ते त्या कुठल्या तरी दैवी शक्तीनं माझ्यासोबत केलं आणि ते सगळं घडून आलं, असा एखादा अनुभव आज या निमित्ताने?
मला तेच अंबादेवीचंच खूप आहे. मी ट्यूजडे म्हणजे आता माझं मी मुंबईत असल्यामुळे ट्यूजडेला माझं नाही जाणं होत. समजा आजूबाजूने मंदिर असेल तर मी जाऊन येतो, बट नाईन्टी पर्सेंट असं होतं की आपण कामात असतो, मग कुठे जो जेही मंदिर दिसेल मी जातो.
हम्म.
पण अमरावतीला असताना मी अंबादेवीचं मंदिर साडे अकरा वाजू दे, ते लास्टची आरती असते अकरा वाजताची, तिथे जाऊन ना कधी कधी मंदिर बंदही झालं, मी पाय पायरीला पाया लागून निघून यायचो, पण मिस नव्हतो करत. तर मला असं वाटतं की जे मी खऱ्या मनाने मागितलं आणि मग त्याच्या मागे जी काही प्रोसेस होती ती पूर्ण केली ना, म्हणून त्यांच्यामुळे मी इथे आहे.
हम्म.
आणि मी आताही नवरात्रात आता बोललो ना की आता खूप इव्हेंट्स वगैरे आहे त्या नवरात्रीच्या, पुण्याला आहे, नागपूरला आहे, पण मी पहिले दोन दिवस जाऊन पाया लागून नंतरच आपली जर्नी सुरू करेन.
आजच्या युगामध्ये स्त्रीनं महाकालीचं रूप घ्यायलाच हवं, काय वाटतं यावर तुला?
शंभर टक्के. मला असं वाटतं की महाकालीचं रूप घ्यायला हवं, पण तेवढंच जे बाकी रूप आहे तेही हवे आहेत. हा म्हणजे बाकी जेव्हा रूप येतील तेव्हाच महाकालीची गरज वाट वाटेल ना, वाटली तरच महाकालीची मला असं वाटतं रूप घ्यायची गरज पडेल.
हम्म. हम्म. हम्म.
पण आधी जी आई आहे आपली ती प्रेमळ आणि त्या सगळ्या गोष्टी, मी तेच म्हणतो की जे नऊ रूप आहेत ना, ते असं नाही की आपल्याला महाकालीचीच गरज पडू.
हम्म. हम्म. हम्म.
जिथे जिथे राक्षस आहेत, जे ज्यांची काय बुद्धी कुठे चालते तेव्हा खरंच घ्यायला पाहिजे. तर बट मला असं वाटते की ते बाकीची रूप आहे ना, ती त्यांची पण गरज आहे, ती कुठेतरी कुठेतरी मिस होत चालली आहे की ती प्रेमळ, ते ते जे असतं ना आपलं, तो आपल्या आईमध्ये आजीमध्ये, तेही आपण कुठेतरी मॉडर्नच्या चक्करमध्ये आपण तेही रूप नाही दिसत आईची.
हम्म. बरोबर, निश्चित. आणि आज नवरात्रीच्या निमित्ताने तू लोकमत फिल्मी सोबत आमच्या सोबत महालक्ष्मीचं दर्शन घेतलंस आणि अर्थात तुला कसं वाटलं?
हां हां अरे मला मजा आली. म्हणजे एक इंटरव्ह्यू पेक्षा ना मला असं वाटतं तुम्ही कुठे घेऊन चालले मला महालक्ष्मीच्या मंदिरात उद्यापासून.
<laughs>
आणि नवरात्रात महालक्ष्मी दर्शन म्हणजे किती मोठी गोष्ट आहे.
बरोबर.
आता मी म्हटलं हा चल ट्यूजडे जाऊन ये जाऊन ये. मला असं होतं की मी काल रात्री शूट होतं आणि अजून जाऊ नाही जाऊ, म्हटलं नाही नाही ट्यूजडे जाऊया आपण. माझा फोन केला, म्हटलं चल चल चल. तर मला वाटतं लोकमत फिल्मीसाठी खूप खूप धन्यवाद. नवरात्रात या देवीचं दर्शन झालं आणि या देवीनी या देवीचं दर्शन घडवलं. खूप मनापासून आभार.
बरं, आमच्या प्रेक्षकांना शुभेच्छा तुझ्याकडनं, अर्थात नवरात्रीच्या.
लोकमत फिल्मीच्या सर्व प्रेक्षकांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. मंदिरातल्या देवीच्या आधी घरच्या देवींना प्रसन्न करा, मंदिरातली देवी स्वतःच प्रसन्न होऊन जाईल. जय माता दी. खूप खूप शुभेच्छा.